आता तर नवीनच काढलंय, पितृपक्ष असल्यामुळं बऱ्याच
चलो रोल सर, रेडी का रोल का सर? कॅबिनेट बैठक झालेली आहे.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात नुकतीच आमची मंत्रिमंडळ बैठक पार पडली आहे. काही महत्त्वाचे निर्णय याच्यामध्ये घेण्यात आले आहेत. यातला एक महत्त्वाचा निर्णय 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवाडा म्हणून या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. 17 सप्टेंबर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा जन्मदिवस आहे, पण त्यांचा आग्रह असतो की माझा जन्मदिवस साजरा करू नका, लोकांची सेवा करा. त्यामुळे 17 सप्टेंबरपासनं तर राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जयंतीपर्यंत, म्हणजे राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता अशा या पंधरवाड्यामध्ये सर्व प्रकारच्या सेवा या लोकांना देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. जे काही प्रलंबित प्रकरणं आहेत, वेगवेगळ्या दाखल्यांची असतील, रेशन कार्डाची असतील, किंवा कोणी काही मागणी केली असेल, कोणाचा नकाशा असेल, असे सगळे प्रलंबित प्रकरणं या 15 दिवसामध्ये एका मिशन मोडवर निकाली काढायचे आणि लोकांना सेवा द्यायची, अशा प्रकारे हा सेवा पंधरवाडा या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे आणि सर्व प्रकारच्या सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विशेषतः ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डिझास्टर्स होतात, आपत्ती प्रवण क्षेत्र जे आहेत, अशा आपत्ती प्रवण क्षेत्राच्या पुनर्वसनाच्या करता एक धोरण मंजूर करण्यात आलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल की सभागृहामध्ये उत्तर देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली होती की आपत्ती प्रवण क्षेत्राकरता आपलं कुठलंही धोरण नाही आहे, त्यामुळे अशी क्षेत्र चिन्हांकित करणं, तिथे आवश्यक ते रिसेटलमेंट करणं, रिसेटलमेंट करत असताना सर्व प्रकारच्या सुविधा पुरवणं, या संदर्भातलं एक अतिशय चांगलं धोरण हे आता राज्य सरकारने तयार केलं आहे. आणि आता सर्व ज्या डिस्ट्रिक्ट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी आहेत, DDMA आहेत, यांना या धोरणाप्रमाणे पुढच्या काळामधली आपत्ती प्रवण क्षेत्र ही चिन्हांकित करायची आणि त्यातली जी अतिसंवेदनशील क्षेत्र आहेत त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करायचं, अशा प्रकारचे आदेश या माध्यमातून आज या ठिकाणी देण्यात आले आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या ऊर्ध्व गोदावरी जो प्रकल्प आहे याला देखील आता सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तसंच सिन्नरमध्ये दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर यालाही मान्यता देण्यात आलेली आहे. आपण जी विक्री कराची प्राधिकरणं सुरू केली होती, मुंबई, पुणे आणि नागपूर इथे जी खंडपीठं तयार केली होती त्यालाही आता 2024 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय हा आपण केलेला आहे. एक अजून महत्त्वाचा निर्णय आज झाला आहे. केंद्र सरकारची एक योजना आहे की ज्या योजनेमध्ये आपल्या ज्या प्राथमिक कृषी पतसंस्था प्रत्येक गावामध्ये असते याच्या बळकटीकरणाकरता या संपूर्ण पतसंस्थांचं संगणकीकरण हे करण्यात येणार आहे आणि या संगणकीकरणाकरता सगळा जो निधी आहे हा केंद्र सरकार देणार आहे आणि त्याच्यामध्ये मॅचिंग ग्रँट जी आहे ती राज्य सरकार टाकणार आहे. यामुळे या सगळ्या प्राथमिक संस्थांचं, सेवा संस्थांचं अतिशय चांगल्या प्रकारे बळकटीकरण हे या ठिकाणी करता येईल. यासोबत एक अजून महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे की कोविड कालावधीमध्ये ज्यांनी वेगवेगळ्या विभागांमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम केलेलं आहे, आता आपली नवीन भरती सुरू होते, ती नवीन भरती सुरू करताना त्यांना त्या कामाकरता ॲडिशनल मार्क देऊन त्यांना प्राधान्य मिळेल अशा प्रकारचा एक योजना आम्ही फ्रेम करतोय की ज्या योजनेमध्ये त्यांनी कोविड काळामध्ये काम जर केलेलं आहे तर त्यांना काही ना काही प्राधान्य या आपल्या भरती प्रक्रियेमध्ये मिळालं पाहिजे. तर या संदर्भातली कारवाई देखील करण्यात येणार आहे.
सर, ग्रामविकास विभागाचा देखील महत्वाचा निर्णय झालेला आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या हिअरिंगमुळे प्रशासकाचा कालावधी वाढवण्यात आलेला आहे.
सर, काल एक मिनिट, एक मिनिट, अरे पाय गेले.
आणि प्रशासकाचा कालावधी वाढवण्यापेक्षा पूर्वीही आपल्याकडे प्रशासकाचा कालावधी होताच, पण मध्यंतरी आपण अमेंडमेंट करून त्याला 6 महिने केलं होतं, ती अमेंडमेंट आपण काढून टाकली आणि पूर्वीप्रमाणेच केलं आहे.
सर, महत्वाचा सर, दादरमध्ये जो काल जो
सर, काल रात्री आपल्यासोबत मुख्यमंत्री आणि आपल्या दोघांची बैठक झाली. जवळपास 1.75 तास ही बैठक चालली, वर्षा निवासस्थानी झाली. विविध मुद्दे झाले, त्यामध्ये खास करून दादरच्या राहण्यासंदर्भात चर्चा झाली, पोलिसांच्या बदल्यांसंदर्भात चर्चा झाली आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर येते. नेमकं काय झालं?
अशी माहिती समोर आणतच कोण? मी आणि मुख्यमंत्री जर बसलो आणि आम्ही चर्चा केली तर अशी माहिती तुम्हाला कोण देतं? त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा ऐकीव माहितीवर जाऊ नका, कोणीही पतंगबाजी करू नका. माझी आणि मुख्यमंत्र्यांची वेगवेगळ्या प्रशासकीय बाबींवर चर्चा झाली आहे.
पण सर,
देवेंद्र जी, कानून व्यवस्था को लेकर जिस
काल जो प्रकार घडला, काल जो दादरमध्ये प्रकार घडला, त्या प्रकारासंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया नेमकी?
त्या प्रकाराच्या संदर्भातली सगळी चौकशी ही आम्ही करणार आहोत आणि निष्पक्ष चौकशी आम्ही करणार आहोत.
पुणे आणि
कानून व्यवस्था को लेकर
आमदारांकडनं
नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, प्रामुख्याने पुणे आणि नागपूरमध्ये पाणी साचलेलं आहे.
हे खरंच आहे की अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि नॉर्मल आपली अतिवृष्टी होते त्यापेक्षा 2 पट 3 पट अतिवृष्टी होते, त्यामुळे काही भागांमध्ये पाणी साचत आहे. ते तात्काळ त्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे. कारण काय असतं की आपल्या कॅरिंग कॅपॅसिटी जी आपल्या ड्रेनेजची असते ती नॉर्मल पाऊस आपण विचारात घेऊन ती तयार केलेली असते, पण अशा वेळी ज्यावेळेस अतिवृष्टी होते त्यावेळेस काही भागांमध्ये पाणी साचतं, ते तात्काळ कसं काढता येईल असा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे.
देवेंद्र जी, कानून व्यवस्था को लेकर जिस तरीके से कई जगहों
यावरून आपल्याला सोशल मीडियावर एक मिनिट, यावरून मुंबई महानगरपालिकेने केलेलं काम आणि पुणे महानगरपालिकेने नागपूरमध्ये साचलेलं पाणी याचं कंपॅरिझन करून सोशल मीडियावर, ट्विटरवर ट्रेंड चालवला जात आहे. बघा कोणाच्या हातात मुंबई द्यायची असं आहे.
असे जे ट्रेंड चालवत आहेत, खरं म्हणजे त्यांना असा ट्रेंड चालवतानाच लाज वाटली पाहिजे. याचं कारण असं आहे की मुंबईची जी अवस्था हजारो कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी जी अवस्था मुंबईची दरवर्षी होते, इथे तर पुण्याला नागपूरला कधीतरी 5-10 वर्षातनं एकदा झाली, कारण ती अतिवृष्टी झाली आहे. परंतु मुंबईची जी दरवर्षी अवस्था होते त्यांच्या हातात मुंबईकर कधी मुंबई देणार नाही.
देवेंद्र जी, कानून व्यवस्था को लेकर जिस तरीके से कानून व्यवस्था को लेकर लगातार दिक्कत हो रही है, कैसे
देखिए, आज हमारी कैबिनेट की बैठक हुई और इसमें हमने फैसला किया है 17 सितंबर से 2 अक्टूबर तक हम सेवा पखवाड़ा ये मनाने वाले हैं. 17 सितंबर को आदरणीय प्रधानमंत्री जी का जन्मदिन है, लेकिन प्रधानमंत्री जी कभी भी अपना जन्मदिन मनाते नहीं और मनाने देते नहीं है, तो हम लोग हमेशा सेवा के रूप में उसको मनाते हैं. और 2 अक्टूबर को हम सब लोग जानते हैं कि आदरणीय राष्ट्रपिता महात्मा गांधी जी की जयंती है, तो राष्ट्र नेता से राष्ट्रपिता तक का ये जो पखवाड़ा है इसमें सब प्रकार की सेवाएं हम लोग देने वाले हैं. और जितने सेवा के संदर्भ में अलग अलग प्रकरण प्रलंबित है, ये सारे प्रलंबित प्रकरणों का निपटारा इस पखवाड़े में हम लोग करने वाले हैं. इसके साथ साथ एक और महत्वपूर्ण निर्णय आज लिया गया है कि जो आपत्ति प्रवण सारा हमारा इलाका है, जहां पर डिजास्टर बार बार होते हैं, ऐसे सारे इलाकों को चिन्हांकित करके और इनके लिए एक पुनर्वसन की पॉलिसी आज पहली बार हमारे मंत्रिमंडल ने, कैबिनेट ने मान्य की है. उस पॉलिसी के तहत हमने डिस्ट्रिक्ट डिजास्टर मैनेजमेंट अथॉरिटी को ये अधिकार दिया है कि वो अलग अलग प्रकार के डिजास्टर्स के जो एरिया है उसको चिन्हांकित करे, उसका ग्रेडेशन करे और जो हाईएस्ट ग्रेड रिस्क है उसको पुनर्वसित करे. उसको पुनर्वसित करने के लिए निधि की व्यवस्था और उसमें क्या क्या हम लोग लोगों को फैसिलिटी देंगे, इसके बारे में भी सारी जानकारी दी गई.
दादर में जो कुछ हुआ, दादर में जो कुछ हुआ उसे कैसे
मुंबईमध्ये दाऊद गँग रिअल इस्टेटमध्ये ऍक्टिव्ह असल्याची एक माहिती समोर येते. काही ठिकाणी दाऊद गँगकडनं धमकी त्याच्यावर चौकशीचे आदेश.
SBUT project जो
असं आहे, दाऊद गँग कुठेही ऍक्टिव्ह दिसली तर त्यांना ठेचून काढण्यात येईल.
मंत्री उदय सामंतांना सर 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 मंत्री उदय सामंतांना जाळून मारण्याची धमकी दिली.
ये क्या हुआ है?
दे ना.
मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री devendra fadnavis माध्यमांशी बोलत होते. एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेचच परत येऊयात. पाहत रहा News18 lokmat.